लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. सभासद, ठेवीदार आणि हितचिंतकांचे सहकार्य आणि त्यांच्या विश्वासाच्या बळावर बँकेची तीस वर्षाची यशस्वी घौडदौड सुरू आहे. अहवाल सालात बँकेच्या एकूण ठेवी तीनशे सहा कोटी रुपये व कर्ज वाटप दोनशे तेहतीस कोटी रुपये केले आहे. या स्पर्धेच्या युगातही बँकेने सहाशे कोटींचा व्यवसाय केला आहे. सन दोन हजार बावीस पासून आरबीआयच्या नियमानुसार एआरसीला विक्री केलेल्या कर्जाच्या रकमेवर प्रत्येक वर्षी वीस टक्के तरतूद करावी लागत आहे. आर्थिक वर्षात एआरसी तरतूद केल्याने ढोबळ नफा होऊनही नफा दिसत नाही, पण कर्जदार सभासदांनी नियमित कर्जाचे हप्ते व व्याज भरून सहकार्य करावे, असे प्रतिपादन सन्मती सहकारी बँकेचे चेअरमन सुनिल पाटील यांनी बँकेच्या तिसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत केले. बँकेची चौफेर प्रगती सुरू असताना काही मंडळीकडून समाज माध्यमातून बँकेसंदर्भात तथ्यहीन बातम्या पसरवल्या जात असल्याचे सांगत चेअरमन पाटील यांनी याबाबतची सविस्तर माहिती रिझर्व्ह बँकेस कळवली असून विघ्न संतोषींना कुठेही थारा देऊ नका असे आवाहन केले. बँकेचा पैसा हा ठेवीदारांचा असून तो थकीत खातेदारांकडून व्याजासह पैन पै वसूल केले जातील असा विश्वासही व्यक्त केला. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. स्वागत संचालक चंद्रकांत पाटील यांनी केले. मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक पाटील यांनी नोटीस व विषय पत्रिकेचे वाचन केले. सर्वच विषयांना उपस्थित सभासदांनी एकमताने मंजुरी दिली. यावेळी प्रमुख अतिथी आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुजित मिणचेकर यांनी बँकेच्या सर्व कर्ज खातेदार यांना घेतलेले कर्जाची परतफेड वेळेत करावी असे आवाहन केले. यावेळी ऑलिम्पिक स्पर्धेत सर्व पदक विजेत्या खेळाडूंचे अभिनंदन ठराव करण्यात आला. आभार व्हाईस चेअरमन एम के कांबळे यांनी मानले. याप्रसंगी प्रकाश दत्तवाडे, प्रकाश मोरे, प्रकाश सातपुते, सुधाकर मनेरे, शामराव नकाते, भूषण शहा, डॉक्टर विलास जोशी, सदा मलाबदे, गजानन होगाडे, रावसाहेब खवाटे, संजय पाटील, बसुदे सीए आदींसह बँकेचे संचालक शीतल पाटील, पी व्ही कडोले, पुरुषोत्तम कुलकर्णी, विठ्ठल चोपडे, अण्णासो मुरचिट्टे, प्रदीप मनेरे, डॉक्टर अप्पासाहेब होसकल्ले, संजय चौगुले, अप्पासाहेब पाटील, महावीर येळरोटे, गिरीश देशपांडे, संदीप माळी, सौ वसुंधरा कुडचे, सौ नीमा जाधव, मनीष पोरवाल, संजय कुडचे, assistant C E O Sameer Mahendragi, board secretary Mahesh Kumbhar आदींसह सभासद उपस्थित होते.